Bigg Boss मराठीच्या घरात आता आठवा आठवडा सुरू झाला आहे. यावेळी घरावर जंगलराज असणार आहे. यंदाच्या थीमनुसार घरात शिकाऱ्याची बंदूक हे पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडलं. या आठवड्यात बिग बॉसने नॉमिनेशन टास्कमध्ये दोन ग्रुप तयार केले होते. एकूण पाच फेऱ्यांमध्ये हा टास्क खेळण्यात आला. अखेर कार्यांती निकी, अरबाज, जान्हवी, वर्षा आणि सूरज यांची सगळी टीम थेट नॉमिनेट झाली. बिग बॉसच्या घरात राहून सगळ्या सदस्यांना आता पन्नासहून अधिक दिवस झाले आहेत. त्यामुळे नेमकं कोण काय गेम खेळतंय याचा अंदाज प्रत्येकाला आला आहे. यावरूनच अभिजितने या आठवड्यात अरबाज बाहेर जाईल असं भाकीत केलं आहे. कलर्स मराठी वाहिनीने नुकत्याच शेअर केलेल्या प्रोमोमध्ये अभिजित, पॅडी व संग्राम यांच्यात अरबाजबद्दल चर्चा होत असल्याचं पाहायला मिळालं आहे. अभिजित आणि पॅडी म्हणत आहेत, अरबाज आहे गुहेत पळून जाणारा सिंह, असं कॅप्शन वाहिनीनं या प्रोमोला दिलं आहे. अभिजित सावंत म्हणतो, अरबाज बाहेर जाऊ शकतो, या वेळेला त्याचा आता गुलगुलू करण्यात वेळ जातो. तो फक्त टास्कसाठी बाहेर येतो, नंतर टास्क झाला की आपल्या गुहेत जातो. तो सिंह कसा असायचा? शिकारीला जात नाही, शिकार कोण करतंय? सगळ्या सिंहनी करत असतात. पॅडी यावेळी म्हणतो, त्याचा अर्धा वेळ गुलगुलू करण्यात जातो, तर संग्रामने अरबाज बाहेर गेला तर नक्की काय करणार, असा प्रश्न यावेळी उपस्थित केला आहे. आता अभिजितने अरबाज घराबाहेर जाऊ शकतो हे केलेलं भाकीत खरं ठरतंय की खोटं या विकेंडेला भाऊच्या धक्क्यावर स्पष्ट होणार आहे.